नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Pratima Marathi यूट्यूब चॅनलवर मी रुद्र देशमुख आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. स्कॉलरशिप तसेच नवोदय परीक्षेत मराठी व्याकरण हा एक खूप महत्त्वाचा आणि गुण मिळवून देणारा विषय आहे. या अगोदर आपण सर्वनाम हा घटक अभ्यासला आहे. आता आपण अशाच एका गमतीशीर घटकाची ओळख करून घेणार आहोत, ज्याचं नाव आहे विशेषण. चला एक छोटी गंमत करूया. समोर काही शब्द दिसत आहेत, वाचा पाहू. मुले, कुत्रा, रान, टोप्या, पिशवी, लोक. हे शब्द वाचून डोळ्यासमोर चित्र तर आली, पण ती अपूर्ण वाटत आहेत ना? मुले पण कशी, कुत्रा पण कसा, रान पण कसे, टोप्या पण किती, पिशवी पण कोणाची, लोक पण किती, कोणते. आता हेच शब्द मी थोडे बदलून सांगतो. चांगली मुले, काळा कुत्रा, हिरवे रान, पाच टोप्या, त्याची पिशवी, खूप लोक. बघा आता चित्र कसं स्पष्ट झालं ना? चांगली, काळा, हिरवे, पाच, त्याची, खूप या शब्दांनी आपल्याला त्या वस्तू किंवा व्यक्तीबद्दल विशेष माहिती दिली है ना. बघा कशी माहिती दिली. चांगली मुले, मुले कशी आहेत? चांगली आहेत, है ना. त्याच्यानंतर कशी माहिती दिली बघा. कुत्रा कसा आहे? काळा कुत्रा आहे. या शब्दांनी आपल्याला त्या वस्तूंबद्दल आणि व्यक्तीबद्दल जी माहिती दिलेली आहे बघा, मग हेच महत्त्वाचं आहे. यालाच तर काय म्हणतो आपण? यालाच आपण विशेषण म्हणतो. समजलं? कमेंट करून सांगा बरं, समजलं का? आपण अगदी सोप्या सोप्या पद्धतीनं आता हळूहळू आपण पुढे जाऊ. चला तर मग आपण विशेषणाची व्याख्या पाहू. नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. बघा काय सांगतंय, नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची जी व्याप्ती आहे ती मर्यादित करणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर नाम कसं आहे, कोणतं आहे, किती आहे किंवा कोणाचं आहे हे सांगणारा शब्द म्हणजे विशेषण होय.
विशेषण नामाला चिटकून येतं आणि त्याची शोभा वाढवत असतं. उदाहरणामध्ये बघा, टोपी हे नाम आहे. आपल्याला टोप्यांविषयी बोलायचं आहे, त्या टोप्यांची संख्या पाच असे सांगून आपण संख्या सांगितली व पाच टोप्यांविषयी आपल्याला काही सांगायचं आहे असं आपण त्या ठिकाणी सुचवलं. मी पाच टोप्या आणल्या हे एक उदाहरण पहा. मी पाच टोप्या आणल्या, यात टोप्या हे नाम आहे आणि पाच हे त्या नामाचं विशेषण आहे. स्कॉलरशिप नवोदय परीक्षेत तुम्हाला हमखास विशेषणावर आधारित प्रश्न विचारले जातात. प्रश्न कसे असतात पहा. दिलेल्या वाक्यातील विशेषण ओळखा, दिलेल्या नामासाठी योग्य विशेषण निवडा किंवा विशेषणाचा प्रकार ओळखा, अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारले जातात. तर मित्रांनो, विशेषण ओळखणं खूप सोपं आहे. फक्त वाक्यातील नाम शोधायचं आणि त्या नामाला कसा, कशी, कसे, किती किंवा कोणता याने प्रश्न विचारायचा आणि जे उत्तर मिळेल तेच आपलं विशेषण असतं. आलं लक्षात? पुढे पहा. चला तर मग या विशेष माहिती देणाऱ्या शब्दांची म्हणजेच विशेषणांची दुनिया समजून घेऊ आणि परीक्षेत पैकीच्या पैकी गुण मिळवण्याची तयारी करू. विशेषण आणि विशेष्य, बघा दोन्हीमध्ये वेगवेगळा फरक आहे. विशेषण काय आणि विशेष्य काय हे आपण समजून घेऊ. ज्या नामाबद्दल विशेषण अधिक माहिती सांगते त्या नामाला विशेष्य असे म्हणतात. म्हणजे बघा, ज्या त्या वाक्यातील जे नाम आहे है ना, समजा त्या नामाची माहिती विशेषण देत आहे तर त्या नामाला विशेष्य असे म्हणतात. विशेषण आणि विशेष्य संबंध पुढीलप्रमाणे आपल्याला तक्त्याच्या आधारे सांगता येईल. बघा, विशेषण आणि विशेष्य. चांगली मुले याच्यामध्ये चांगली हे विशेषण आहे आणि मुले हे विशेष्य आहे. काळा कुत्रा याच्यामध्ये काळा हे विशेषण आहे आणि कुत्रा हे विशेष्य आहे. हिरवे रान याच्यामध्ये हिरवे हे विशेषण आहे आणि रान हे विशेष्य आहे. पाच टोप्या याच्यामध्ये पाच हे विशेषण आहे आणि टोप्या हे विशेष्य आहे. त्याची पिशवी या ठिकाणी त्याची हे विशेषण आहे आणि पिशवी हे विशेष्य आहे. खूप लोक यामध्ये खूप हे विशेषण आहे आणि लोक हे विशेष्य आहे. आलं लक्षात?
वाक्यातील विशेष कसे ओळखायचं? वाक्यातील विशेषणाला बघा, विशेष आपल्याला विशेष जर शोध शोधायचा असेल तर काय करावं लागेल? वाक्यातील विशेषणाला काय किंवा कोण याने प्रश्न विचारायचा आणि जे उत्तर मिळेल ते तुमचं विशेष्य असेल. उदाहरणामध्ये शूर सरदार, मग आपण कोण असा प्रश्न विचारू, शूर कोण, तर त्याचं उत्तर या ठिकाणी येईल बघा शूर सरदार, म्हणजे उत्तर काय येईल? सरदार. सरदार हे या ठिकाणी विशेष्य आहे आणि शूर हे काय आहे? विशेषण आहे. आता आपण विशेषणाचे बघा मुख्य प्रकार सोप्या भाषेमध्ये आणि भरपूर उदाहरणासह समजून घेऊया. विशेषण नामाबद्दल जी विशेष माहिती देते त्या माहितीच्या स्वरूपावरून त्याचे मुख्य प्रकार ठरतात. विशेषणाचे मुख्यत्वे तीन प्रकार मानले जातात. एक गुणविशेषण, दोन संख्या विशेषण, तीन सार्वनामिक विशेषण. सर्वप्रथम आपण गुणविशेषण या प्रकाराचा अभ्यास करू. व्याख्या पहा काय सांगते. ज्या विशेषणाच्या योगाने नामाचा कोणत्याही प्रकारचा गुण किंवा विशेष दाखविला जातो त्यास गुणविशेषण असे म्हणतात. काय सांगते व्याख्या? ज्या विशेषणाच्या योगाने नामाचा कोणत्याही प्रकारचा गुण किंवा विशेष दाखविला जातो त्यास गुणविशेषण असे म्हणतात. म्हणजेच नामाचा कोणताही गुण, रंग, रूप, आकार, चव, स्थिती, स्वभाव इत्यादी दाखवला जातो. हे बघा यामध्ये काय सांगते, नामाचा कोणताही गुण, कोणताही असो, मग रंग असो, रूप असो, आकार असो, चव असो, स्थिती असो, स्वभाव असो, हा जो दाखविला जातो त्यास गुणविशेषण असे म्हणतात. मग बघा हे विशेषण नामाला कसा, कशी, कसे या प्रश्नांची उत्तर देते. उदाहरणामध्ये पहा, मोठी मुले, कशी मुले? मोठी मुले, आंबट बोरे, शुभ्र ससा, शूर सरदार, रेखीव चित्र, निळा सावळा झरा. म्हणजे बघा मोठी कशी मुले सांगितले? मोठी. आणि बोरे कशी सांगितली? आंबट. ससा कसा? शुभ्र. या ठिकाणी गुणविशेषण गुणविशेषण अशा प्रकारे आपल्याला सांगता येते. आता पुढे पहा, संख्या विशेषण. मग संख्या विशेषण म्हणजे काय, त्याची व्याख्या अशी सांगते. ज्या विशेषणाच्या योगाने नामाची संख्या दाखविली जाते त्यास संख्या विशेषण असे म्हणतात. नामाची काय केली जाते? संख्या दाखवली जाते, तर त्याला आपण संख्या विशेषण असे म्हणू. हे विशेषण नामाला किती किंवा कितवा या प्रश्नांची उत्तरे देते. आणि या संख्या विशेषणाचे पाच उपप्रकार पडतात, ते आपण पाहू. पहिला आहे गणनावाचक संख्या विशेषण, दुसरा आहे क्रमवाचक संख्या विशेषण, तिसरा आहे आवृत्तीवाचक संख्या विशेषण, चौथा आहे पृथक्त्ववाचक संख्या विशेषण आणि पाचवा आहे अनिश्चित संख्या विशेषण. सर्वप्रथम आपण यामधला पहिला प्रकार पाहू, गणनावाचक संख्या विशेषण. पुढील काही शब्द पहा. दहा मुली, चौदा भाषा, साठ रुपये, सहस्त्र किरणे, अर्धा तास, दोघे मुलगे. वरील शब्दांतील दहा, चौदा, साठ, सहस्त्र, अर्धा, दोघे या विशेषणांचा उपयोग केवळ गणती किंवा गणना करण्यासाठी होतो, त्यास गणनावाचक संख्या विशेषण असे म्हणतात. गणना करण्यासाठी म्हणजे बघा, गिनती आपण गणना करतो ना, त्याची मोजतो ना, त्यासाठी त्याचा काय करतात, उपयोग करतात. म्हणून हे गणनावाचक संख्या विशेषणांची उदाहरणं आहेत. कोणती? दहा, चौदा, साठ, सहस्त्र, अर्धा, दोघे. पुढे पहा, दुसरा प्रकार आहे क्रमवाचक संख्या विशेषण. पुढील काही शब्द आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचे आहेत. पहिला वर्ग, चौथा बंगला, आठवी इयत्ता, साठावे वर्ष. वरील शब्दांमधील बघा पहिला, चौथा, आठवी, साठावे ही जी विशेषणे वस्तूंचा क्रम दाखवितात. काय दाखवतात? हा वस्तूंचा क्रम दाखवितात. हा शब्द महत्त्वाचा आहे. अशा विशेषणांना आपण क्रमवाचक संख्या विशेषणे असे म्हणतो. पुढील प्रकार पहा, आवृत्तीवाचक संख्या विशेषणे. चौपट मुले, दसपट रुपये, दुहेरी रंग, द्विगुणित आनंद. या वरील शब्दांमधील चौपट, दसपट, दुहेरी, द्विगुणित ही जी म्हणजे पटीमध्ये सांगण्यात आलेली, गुणाकाराच्या स्वरूपात सांगण्यात आलेली जी विशेषणे आहेत, बघा पटीत सांगितलेली आहेत ना, हे किती वेळा त्याची आवृत्ती झाली हे दाखवत आहेत.
है ना, त्याची आवृत्ती दाखवत आहेत. मग यांना आपण काय म्हणू? आवृत्तीवाचक संख्या विशेषणे असे म्हणतात. पुढील प्रकार पहा, पृथक्त्ववाचक संख्या विशेषण. काही शब्द सांगतो. एक एक मुलगा, दहा दहांचा गट, यातील एक एक, दहा दहा ही विशेषणे वेगवेगळा किंवा त्याला आपण पृथक करणे, वेगळा करणे असा बोध करून देतात. अशा विशेषणांना पृथक्त्ववाचक संख्या विशेषणे असे म्हणतात. एक एक, दहा दहांचा गट, है ना. पुढील प्रकार पहा, अनिश्चित संख्या विशेषण. सर्व रस्ते, थोडी मुले, काही पक्षी, इतर लोक इत्यादी देश. वरील या शब्दांमधील सर्व, थोडी, काही, इतर इत्यादी ही जी संख्या विशेषणे आहेत हे निश्चित अशी संख्या दाखवत नाहीत. निश्चित संख्या दाखवत आहेत का या ठिकाणी? बघा बरं, सर्व म्हणल्यानंतर तुम्हाला विशिष्ट संख्येचा बोध होतो का? नाही होत. थोडी म्हणल्यानंतर विशिष्ट संख्येचा बोध होतो का? नाही होत. काही म्हणल्यानंतर काही पक्षी, किती पक्षी कळते का या ठिकाणी? नाही. म्हणजे निश्चित अशी संख्या दाखवित नाहीत, म्हणून त्यांना अनिश्चित संख्या विशेषणे असे म्हणतात. आणखीन काही उदाहरणं सांगतो. अन्य, अल्प, एकंदर ही जी उदाहरणं आहेत ही अनिश्चित संख्या विशेषणाची उदाहरणं आहेत. या ठिकाणी आपण हे संख्या विशेषणाचे प्रकार पाहिलेले आहेत. आता विशेषणाचा पुढील प्रकार सार्वनामिक विशेषण. पुढील काही शब्द पहा. हा मनुष्य, तो पक्षी, माझे पुस्तक, तिच्या साड्या, असल्या झोपड्या, कोणता गाव. वरील या शब्दांमधील हा, तो, मी, ती, असा, कोण ही मूळची सर्वनामे आहेत. आपण सर्वनामे शिकलोत याच्या अगोदर. नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दांना सर्वनाम असे म्हणतात, है ना. हा, तो, मी, ती, असा, कोण ही काय आहेत? सर्वनामे आहेत. सर्वनाम हे नामाऐवजी येत असते, पण वरील शब्दांमध्ये सर्वनामांच्या पुढे नामे आलेली असतात. बघा या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, सर्वनाम म्हणजे काय असतं आपण पाहिलं होतं, है ना, नामाऐवजी वापरली जातात, पण या ठिकाणी सर्वनामांच्या पुढे नामे आलेली असतात.
ती आता सर्वनामे राहिलेली नसून ती त्यांच्या पुढं आलेल्या नामांबद्दल विशेष माहिती सांगतात, म्हणजे ती विशेषणाचं कार्य करतात. आलं लक्षात? या ठिकाणी ते सर्वनाम सर्वनामिक शब्द आहेत, परंतु ते या ठिकाणी कार्य काय करतायत? ते विशेषणाचं कार्य करतायत. बघा व्याख्या काय सांगते, सर्वनामांपासून बनलेल्या अशा विशेषणांना सार्वनामिक विशेषणे किंवा सर्वनाम साधित विशेषणे असे म्हणतात. आलं लक्षात या ठिकाणी? त्याच्यानंतर बघा, आपण विशेषण या घटकाचा परिपूर्ण अभ्यास या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला परीक्षेमध्ये याचा खूप फायदा होणार आहे. तर मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये आपण विशेषण या घटकावरील प्रश्नांचा भरपूर असा सराव करून घेऊ. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आपल्याला काही प्रश्न विचारायचे असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि अजूनही आपल्या Pratima Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन येऊन जाईल. भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत अभ्यास करत राहा. धन्यवाद.